स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge Cityमध्ये. जर तुम्ही आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन ज्या काही योजना आहेत, ज्या काही चालू घडामोडी आहेत, तसंच जे काही जॉब वॅकन्सी निघणार त्याबद्दल तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाने म्हणजेच जे महाराष्ट्र शासनाचे जे विभाग आहे ते उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग या विभागामार्फत एक GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यामध्ये असं सांगण्यात आलं की मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जी ती राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू की ही योजना नक्की आहे काय. तर महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी 16% कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की 16% कृषी पंप ग्राहक जे आहेत ते एकूण जे वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर हा कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 10 ते 8 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, मी तुम्हाला ही योजना समजावून सांगत आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखी जास्त नवीन नवीन माहिती मिळत राहील. तसंच तुम्हाला ह्या योजनेसोबतच जर कधी मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, पिंक ई रिक्षा योजना या योजनांचा देखील लाभ घ्यायचा असेल किंवा या योजनेबद्दल देखील जास्तीत जास्त माहिती उपलब्ध करून द्यायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक शेअर केली, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून हे व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता आणि त्यातली जी काही माहिती तुम्हाला नक्की ती उपयोगात येईल आणि तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकाल. मित्रांनो, असे व्हिडिओ बनायला मला खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपल्या चॅनल D_son Knowledge City नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मला आणखी जास्त प्रोत्साहन मिळेल आणि मी तुमच्यासाठी आणखी जास्तीत जास्त माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, माझी एकच इच्छा आहे की या अशा ज्या काही सरकारी योजना आहेत त्यांचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ मिळावा आणि तुम्ही अशा योजनांचा जास्तीत जास्त उपयोग करून जास्तीत जास्त तुमचा फायदा करून घ्यावा. मला असं वाटतं की तुम्ही जर आपल्या चॅनल D_son Knowledge Cityला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त योजनांची माहिती मिळेल आणि तुम्ही असा जास्तीत जास्त योजनांचा लाभ घेऊन जास्तीत जास्त तुमचा स्वतःचा फायदा करू शकाल. मित्रांनो, पुढे असं सांगण्यात आलं आहे की जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचं धोरण ठरवले आहे.
माननीय उपमुख्यमंत्री यांनी 28 जून 2024 रोजी पावसाळी अधिवेशन 2024 मधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक 100 अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ज्यांचं 7.5 HP पर्यंत जे शेतकरी आहे त्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा देण्यात येणार आहे. त्यांनी पुढं असं सांगितलं आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता 14,700 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे बघा मित्रांनो, 44,03,000 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि या योजनेसाठी 14,000 कोटी म्हणजेच 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढवून देण्याच्या दृष्टीने उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग शासन निर्णय काय आहे? तर भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून असे आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना 2024 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही समजू बघू शकता की एप्रिल 2024 पासून ही योजना लागू करणार आहेत. योजनेचा कालावधी काय आहे मित्रांनो? तर सदर योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजे सध्या कालावधी किती ठरला मित्रांनो या योजनेचा? तर 5 वर्ष. आणि कधी चालू होईल योजना? एप्रिल 2024 पासून राबवण्यात येणार आहे, म्हणजे राबवली जाईल तर मार्च 2029 पर्यंत ही योजना राबवण्याचं ठरवण्यात आलं आहे. मग मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता काय आहे? तर राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. म्हणजे मित्रांनो, पात्रता काय आहे की 7.5 पर्यंत ज्या शेतीपंपांचा जे शेतकरी त्यांचा म्हणजे शेतीपंप ग्राहक आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग आता योजनेची अंमलबजावणीची पद्धत कशी आहे मित्रांनो, आपण ते बघू.
तर एप्रिल 2024पासून 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनाला विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष रुपये 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीला शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आले आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जो कोणी कृषी पंप मागेल त्याला ही सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्ही ही योजना तर बघितली आहेच. या योजनेसोबतच जर का तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, पिंक ई रिक्षा योजना अशा विविध प्रकारच्या योजना बघायच्या असतील किंवा या योजनेबद्दल जास्तीत जास्त माहिती उपलब्ध करून घ्यायची असेल किंवा या योजनाचा तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याच व्हिडिओबद्दल लिंक शेअर केली, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, ती माहिती मिळवू शकता आणि तुमचा फायदा करू शकता. तसंच मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपलं चॅनल D_son Knowledge City नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जेव्हा या योजनेबद्दल आणखी जास्त काही माहिती मिळेल, जास्त अपडेट मिळेल, त्या टायमाला मी तुम्हाला नक्की आणखी या योजनेबद्दल जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मित्रांनो, आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला. जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge Cityला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचं मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.